नमस्कार, तर शेतकरी मित्रांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. तरी सर्वांना विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, एक लाख दोनशे बहात्तर शेतकऱ्यांच्या खात्यात अडतीस लाख तीस हजार रुपये मदत जी आहे ती जमा झालेली आहे. बातमी काय आपण ते सविस्तर बघूयात. तर मित्रांनो, बातमी हिंगोलीवरून आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये जे आहे अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीसाठी गुरुवार दिनांक बारा डिसेंबरपर्यंत एक लाख दोनशे बहात्तर शेतकऱ्यांच्या खात्यावर अडतीस लाख तीस हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली, अशी माहिती महसूल विभागाच्या सूत्रांनी दिली. यंदा अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात तीन लाख सात हजार आठशे तीस शेतकऱ्यांच्या दोन लाख सत्तावीस हजार अडुसष्ट हेक्टरवरील पिकांचे तेहतीस टक्क्यापेक्षा अधिक नुकसान झाले. शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी जिल्हा प्रशासनाने एकशे चोपन्न कोटी एकाहत्तर लाख त्र्याहत्तर हजार सातशे अठरा रुपये निधीची मागणी केली, परंतु पहिल्या टप्प्यात एक कोटी चौदा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये निधी प्राप्त झाला आहे. शेत शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी तालुक्यांना निधी वितरित करण्यात आला. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हे जे आहे हिंगोली जिल्ह्यात हे पैसे मिळालेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.